ऑपरेशन सिन्दुरमुळे लोक खुश झाले असं काहीही नाही, खासदार कल्याण काळे यांचं आंबेडकर सभागृहात प्रतिपादन. जवाहरलाल नेहरू आणि नेहरू महात्मा गांधी यांना जाऊन साठ वर्ष झाली, पण भाजपला यांचं नाव अजून घ्यावं लागतं, आपली जुनी माणसं अवघड असतील ना, काळे. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली पण काँग्रेस संपली नाही, असं वक्तव्य जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर केलंय. आज दिनांक दोन रोजी शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जालन्यात जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जे लोक काँग्रेस सोडून गेले ते संपले, पण काँग्रेस संपली नाही, असं काळे म्हणाले. काही मंडळींना असं वाटतं की मी पक्षात आहे म्हणून पक्ष चालतो, पण का असं काहीच नाही, असा टोला देखील काळे यांनी गोरंट्याल यांचं नाव न घेता लगावलाय. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळीच कैलास गोरंट्याल यांचं तळ्यात मळ्यात सुरू होतं असं म्हणत तळ्यात मळ्यात राहण्यापेक्षा एका ठिकाणी राहिलेलं बरं आहे असं काळे यांनी म्हटलंय. इकडं राहून तिकडचं काम करणाऱ्या राहुल गांधी स्लीपर सेल म्हणतात असं काळे यांनी यावेळी बोलताना म्हणाले. ज्याला जायचं आहे त्यानं जावं असं म्हणत कैलास गोरंट्याल खरंच ऑपरेशन सिन्दुरमुळेच भाजपात गेले का असा सवाल देखील काळे यांनी उपस्थित केलाय. काँग्रेस अथांग सागर आहे असं म्हणत गोरंट्याल भाजपात गेले ते त्यांचं नशीब, आता तो विषय सोडा असं देखील काळे यांनी म्हटलंय. दरम्यान केंद्र सरकारच्या ऑपरेशन सिन्दुरमुळे लोक खुश झाले असं काहीही नाही असं देखील काळे म्हणाले. दरम्यान जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी यांना जाऊन साठ वर्ष झाली, पण भाजपला त्यांचं नाव अजून घ्यावं लागतं म्हणजे आपली जुनी माणसं अवघड असतील ना, असं वक्तव्य काळे यांनी याप्रसंगी व्यक्त केलंय.
हे फार दिवस चालणार नाहीये. ऑपरेशन सिन्दुर केलं म्हणून लोक एकदम आता पूर्ण देशातले एकदम खुश झाले असं काही नाही. उलट ऑपरेशन सिन्दुर नंतर ते उघडे पडले, त्यांच्या लक्षात आलं आपण हा फार उभा केला होता पण याच्यात यशस्वीरित्या आपल्याला पुढे जाता आलं नाही. आणि अजूनही किती दिवस नाव घेतात माहित नाही बिचारे, रोज नेहरू आणि गांधी, नेहरू आणि गांधी, त्यांच्याशिवाय काही सुचेच ना. इतके दिवस महात्मा गांधी म्हणायचे, कालपासून आता नेहरू, महात्मा गांधी बरोबर नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूला जोडून टाकलं. म्हणजे साठ वर्ष झाले त्यांना जाऊन, तरी यांना नाव घ्यावं लागतं. म्हणजे अवघडच माणसं असतील ना आपले जुने. कैलास शेठ गेले, तळ्यात होते, मळ्यात होते, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मागच्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाणार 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 चर्चा होती, निवडून आले, पुन्हा राहिले, पुन्हा जाणार राहणार अशी चर्चा होती. आता काल परवा कदाचित ती चर्चा बंद झाली आणि त्यांनी प्रवेश केला.
तळ्यात मळ्यात राहण्यापेक्षा कुठेतरी एका ठिकाणी राहिलेलं बरं. नाही तर राहुल गांधी काय म्हणतात, यांना स्लीपर सेल आहे, इकडं राहून तिकडचं काम करणार. राहुल गांधी असं म्हणतात, स्लीपर सेल नको. आणि खरं आहे ना, कोणाची आपल्याला जी काय संघटनेमध्ये चाकरी करायची ते नेतृत्व राहुल गांधी साहेबांसारखं असेल, तिथं आपल्याला जर ताकद मिळत असेल तर राहुल गांधी साहेब जर सगळ्या समाजाचं काम करत असतील, सगळ्या जाती धर्माकरता काम करत असतील, तर आपली तुमची आमची सगळ्यांची सेक्युलर विचाराच्या लोकांची ड्युटी आहे, जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि जर कुणाला जायचं आहे तर राहुल गांधी काय सांगितलं, राहुल गांधी साहेबांनी ज्याला जायचं असेल त्यांनी जा बाबा, मी एकटा लढायला तयार आहे, तुम्ही काळजीच करू नका. तुम्ही बघा, काल यांनी सांगितलं मी सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला. काय झालं? सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला आणि मी मोदी साहेबांकडे आकर्षित झालो. हे खरंच कारण आहे का? आता आपले शेठ गेले तिकडं, त्यांनी तो अधिकार इथला तिथं गाजून दाखवा. आता राजाभाऊ देशमुख म्हणले पहिले कोणाचेच फोटो नव्हते, तिघाचेच होते, आता सगळे सगळ्यांचे फोटो आहेत दिल्लीपासून गल्लीपर्यंत बॅनरवर. म्हणून मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, ते गेले ते त्यांचं नशीब, त्यांच्यावर आता आज जे बोललो आपण ते बोललो, उद्यापासून आपल्या कामाला लागायची गरज आहे. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली पण काँग्रेस संपली नाही. संपली का? ते संपले पण काँग्रेस नाही संपली. म्हणून त्याचा विचार मनात आणू नका. एखादा माणूस पक्ष सोडून गेला म्हणजे आता आपल्या पक्षाचं काय होईल, अजिबात नाही. काळजी करायचं काही कारण नाही.